नमस्कार, मी वैभव इंगोले, आपण बघत आहात KHOZMASTER NEWS. आज पंजाबराव डख साहेब हे आम्हाला यांच्यासोबत मुलाखत करण्याचा वेळ मिळाला, त्यांची आमची चर्चा झाली. त्यानंतर आता समोरचा जे हवामान अंदाज आहे शेतकऱ्यांबद्दल किंवा शेतीबद्दल आणि त्या संदर्भात ते सर आपल्याला बोलणार आहेत.
नमस्कार, आज आहे 13 जुलै 2025. तर सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू, मी मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की विदर्भामध्ये इतकी अतिवृष्टी झाली तर आता तुम्हाला दिलासा भेटणार आहे, म्हणजे पावसाची विश्रांती भेटणार आहे आणि सूर्यदर्शन होणार आहे. तसं पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात सूर्यदर्शन झालं, पण तरी देखील ना आज 13, 14, 15च्या दरम्यान तुमच्या बुलढाणा जिल्हा झालं, अकोला जिल्हा झालं, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, वाशिम, हिंगोली, जळगाव या पट्ट्यामध्ये ना विखुरलेल्या स्वरूपाचा म्हणजे सरी येणार आहे, अर्ध्या अर्ध्या तासाचा पाऊस पडणार आहे. मग शेतकऱ्यांनी काय करायचं, आता सध्या ना जवळपास ना 18-19 तारखेपर्यंत खूप काही मोठा पाऊस नाही, तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, तणनाशक मारून घ्या, वाटल्यास कोळपणी करायची असेल ते देखील करून घ्या. कारण की राज्यात आता विदर्भात आता सध्या एवढं काही मोठं जसा मुसळधार पावसाचं सध्या तरी वातावरण नाही, म्हणून हे लक्षात येतं. त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज 13 तारखेपासून सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये ना, मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचाच पाऊस पडणार आहे, सर्वदूर असा मोठा पडणार नाही, म्हणून हे लक्षात येतं. कोकणपट्टीचा पाऊस मात्र कायम राहणार आहे, ते तसंच सरी सरी त्या चालू राहतील. पण राज्यात मात्र समजा आता ह्या 13, 14 आणि 15च्या दरम्यान बीड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, परभणी जिल्हा, नंतर जालना जिल्हा, संभाजीनगर या भागामध्ये, त्याच्यानंतर जळगाव या भागामध्ये ह्या 3 दिवसामध्ये भाग बदलत पाऊस थोडा थोडा पडणार आहे, अर्ध्या तासाचा पडणार आहे, जोराचा पडणार आहे, मोठ्या थेंबाचा राहणार आहे आणि स्पीडनं पडणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. पण असे वडे नाले वाहणार सध्या तरी पाऊस नाही. मग राज्यात तुम्हाला सांगू इच्छितो की काय झालं की आपल्या बाजूला आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा हे जे राज्य आहेत त्या राज्यामध्ये एक महिना झाला पाऊसच नव्हता. पण काय होणार आहे, या 17 जुलैपासून तिथला पाऊस सक्रिय होणार आहे. तिथला पाऊस सक्रिय झाल्याच्या नंतर नेमके काय झालं होतं की महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भात पावसाने कहर केला आणि फक्त मराठवाड्यामध्ये बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, सोलापूर या भागामध्ये पाऊस पडला नाही. मग आता योगायोगानं तिकडे काय झालं, त्या त्या राज्यामध्ये पाऊस सक्रिय होणार आहे 17 तारखेपासून. 17 जुलैला तिकडे सक्रिय झाल्यामुळं मग तो पाऊस काय होणार आहे, नांदेड जिल्ह्याला पडणार आहे, लातूर जिल्ह्याला पडणार आहे, बीड जिल्ह्यामध्ये पडणार आहे, सोलापूरकडे पडणार आहे, जत सांगलीकडे या भागामध्ये पडणार आहे. मग आणि नगरचा काही पट्टा सुटला होता त्याच्या देखील पडणार आहे. म्हणजे 18च्या नंतर परत 2-3 दिवस ते पाऊस राहणार आहे. आणि तुमच्या विदर्भात मात्र परत 23-24 नंतर 23, 24, 25 जुलैच्या नंतर परत एकदा पाऊस पूर्वपदावर येणार, म्हणजे मागे जसा पडला मग शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस राहणार.
तर हे होते पंजाबराव डख साहेब. खूप महत्त्वपूर्ण सल्ला त्यांनी दिलेला आहे. समोरचा हवामानाचा पूर्ण अंदाज सांगितलेला आहे. मी त्यांचे आमच्या KHOZMASTER चॅनलवरती बाईट दिल्याबद्दल त्यांचा खूप धन्यवाद करतो. आमच्या चॅनलबद्दल सर काही तुम्ही सांगू शकाल?
KHOZMASTER channel maker. तर या चॅनल मार्फत मी त्यावेळेस मागं अतिवृष्टी झाली तर तुमच्या अतिवृष्टीबद्दल मी तुमचं ती न्यूज पाहिली होती.
हा.
म्हणजे शेतकऱ्यासाठी तुमचं चांगलं काम आहे. असं भविष्यामध्ये शेतकऱ्याची अशीच तुमच्या चॅनल मार्फत मदत हो, शेतकऱ्याला नुकसानीपासून शासनाकडून मदत भेटो अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो.